Hello everyone, welcome back to our channel. सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी डीमार्टमधून बटरफ्लाय कंपनीचा एक कुकर आणला होता दोन लिटरचा, तर त्याचा review शेअर करायचा होता. सो छान आहे अगदी क्वालिटी याची, रफ टफ आहे आणि पाच वर्षाची वॉरंटी देखील आहे याच्यासोबत. तर ह्यामध्ये रेसिपीही करून दाखवणार आहे मी. तर पहिला पदार्थ हा गोड झालाच पाहिजे, त्यासाठी मी बनवत आहे झटपट होणारा गाजराचा हलवा. तर त्यासाठी मी एक किलो गाजर इथं कट करून घेतले तुकड्यांमध्ये. ॲक्च्युली मी खिसून खूप वेळा बनवला गाजराचा हलवा, पण असं कट करून कुकरमध्ये पहिल्यांदाच बनवते. सो बघू आता कसा बनतो आहे. आणि रेसिपी तर बघितलेत मी यूट्यूबला वगैरे, सो मीही ट्राय करते आहे. कुकर अगदी स्वच्छ करून घेतला, धुवून घेतला, त्यामध्ये जे घरचं तूप आहे ते घालून घेते मी कुकरमध्ये. तर माझ्या या चॅनलवरती ना भरपूर असे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, तर प्लीज सर्वांनी चेक करा. आवडत असेल तर लाईकही करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा आणि तुमचे जे काही सजेशन असतील ते कमेंटही करू शकता. तर इथं गॅस चालू करून तूप घातलेलं आहे. तूप तापल्यानंतर त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स होते, तर ते थोडेसे फ्राय करून घेते. माझ्याकडे ना ऑलरेडी दोन कुकर आहेत, पण ते ॲल्युमिनियमचे आहेत आणि मोठे आहेत. सो मला स्टेनलेस स्टीलचा हवा होता म्हणून मी हा परचेस केला आणि पर्सनली मला खरंच खूप आवडलं याची शेप आणि क्वालिटीही छान आहे. ड्रायफ्रूट थोडेसे फ्राय झाल्यानंतर त्यांना मी काढून घेतले आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं तूप घातलं आहे आणि जे गाजरचे तुकडे होते तेही याच्यामध्ये चांगले असे परतून घेणार आहे. ॲक्च्युली व्हिडिओ ना मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते, त्यामुळं थोडंसं वेगळं वाटते, लेफ्ट हँडने करते असं वाटते, पण तो फ्रंट कॅमेरा आहे, सो प्लीज समजून घ्या. आणि हो, तसंच मी ते सांगेन की आपलं जे चॅनेल आहे ना, याच्यावरती जे शॉर्ट्स असतात ना, मिनी vlog, तर तेही मी रोज अपलोड करते, तेही बघत चला. जर आवडत असतील तर लाईक करा त्यांनाही. आता सध्या तरी ना माझ्याकडे खवा अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी ते न घालता नॉर्मल दुधामध्येच बनवणार आहे, कारण खवा घातल्यानंतर हे खूप छान लागतो गाजराचा हलवा, पण सध्या नाही आहे, त्यामुळे मी दूध घालते. तर पाव लिटर दूध आहे माझ्याकडे, तर मी थोडं दूध घालणार आहे ह्याच्यामध्ये. कुकरमध्ये बनवते त्यामुळे जास्त दुधाची पण गरज नाही आहे, थोड्याशा दुधामध्ये पण शिजून जाणार आहे. जर आपण नॉर्मल खिसून बनवत असतो तर त्यामध्ये भरपूर दूध दूध लागतं ते पूर्ण शिजण्यासाठी, आटवण्यासाठी, पण हे थोड्याशा दुधामध्ये होऊन जाणार आहे, शिजणार आहे. तर इथं कुकरचं झाकण लावून मी तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. मी ना कोणतीही गोष्ट घेताना आधी review बघत असते, कोणतीही गोष्ट, अगदी कपड्यांचा असो किंवा वस्तूचा असो. सो मी आधी ऑनलाईनही चेक केलं होतं हा कुकर, याची प्राईज वगैरे, पण ऑनलाईन जास्त दाखवत होती. मग डीमार्टमध्ये सहज मी बघितला तर अगदी कमी प्राईजमध्ये मला मिळत होता, सो मी घेतला. तीन शिट्ट्यानंतर मी झाकण काढलं आहे. गाजर तर शिजलेले आहेत, पण थोडंसं मॅश करावं लागणार आहे, कारण गाजराचे तुकडे तसेच आहेत. सो मी मॅशरनी याला मॅश करून घेणार आहे. नंतर साखरही टाकायची आहे आणि मॅश केल्यामुळे काय होणार की दूधही आटेल त्यामधलं. तर माझ्याकडे ना पावभाजी करण्याचा मॅशर आहे, त्याने मी पूर्ण हे स्मॅश करून घेणार आहे.
यामध्ये ना थोडंसं वेलची मी साखरेमध्ये पेस्ट केली आहे आणि ती वेलची पूड जी आहे ती घालून घेते. याने अगदी छान फ्लेवर येईल हलव्याला आणि नॉर्मली आपण घालतोच गोड पदार्थांमध्ये, खीरमध्ये वगैरे. सो इथं पूर्णपणे मी हलवून घेणार आहे आणि त्यामध्ये ना ही एक वाटी साखर घेतली आहे मी, तर यामध्ये ही एक वाटी साखर घालणार आहे. मला पर्सनली असं वाटतं ना की काही पदार्थ सगळ्यांनाच बनवता येतात आणि पर्सनली सगळ्यांच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, म्हणजे खूप पद्धतीने आपण एखादी गोष्ट बनवू शकतो आणि त्यानुसार ती चवही बदलत असते वेगवेगळ्या प्रकाराने जर आपण बनवून पाहिली तर. आणि ठीक आहे ना, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने जर बनवलं तर चवही बदलत जाते आणि वेगवेगळी टेस्ट ट्राय करायलाही मिळते. सो काहीजण गूळ टाकूनही करतात, तर मी नेक्स्ट टाईम गूळ टाकूनही बनवून बघेन गाजरचा हलवा. तर इथे ना मी जे तळून घेतलेले जे होते, फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स, तेही वरून घातल्यात आणि हे पूर्ण आता जे दूध आहे ते पूर्ण आटेपर्यंत ह्याला थोडंसं स्मॅश करून थोडंसं यातलं दूध आटेपर्यंत पूर्ण असं मी पूर्ण मिक्स करून घेणार आहे याला. यूट्यूबवरचे काही व्हिडिओ ना खरंच खूप उपयोगी ठरतात. मेन जे रेसिपी चॅनल असतात ना त्यांचे व्हिडिओ तर खरंच, कारण जे नवशिकाऊ असतात ना, जे म्हणजे न्यूली कोण लग्न झालेले असतील किंवा काहींना जेवण येत नसेल बनवता, तर ते यूट्यूबवर ट्राय करतात गोष्टी बघून. जसं की माझंच, मी पण नवीन लग्न झाल्यानंतर काही रेसिपीज काही गोष्टी मी यूट्यूबवर बघूनच शिकली आहे. तर इथं गाजराचा हलवाही तयार आहे. पूर्ण याच्यामधलं दूध जे आहे ते आटलेलं आहे आणि मस्त असं याला टेक्स्चर आले आणि बघू शकता किती छान वाटतं. छान असं प्लेटिंगही केले. तर ही जी प्लेट आहेत ना, तर मी नवीन youtube चॅनल चालू केल्यानंतर माझी मोठी बहीण आहे, तिने मला हे गिफ्ट केलं होते दोन प्लेट, एक ब्लॅक आणि एक व्हाईट. की तू यूट्यूबवरची व्हिडिओ चालू केल्यात, रेसिपीज टाकतेस वगैरे, तर तुला छान उपयोगी पडतील ह्या प्लेट आणि उपयोगीही पडतायत मला. तर छान असं प्लेटिंग केल्यानंतर बघू शकता किती सुंदर वाटतोय झटपट होणारा कुकरमधला हा गाजरचा हलवा. तुम्हालाही आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब.